नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपले MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी जी आहे आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. आपल्याला काही दिवस आपण ऐकत असेल किंवा पॉम्पलेट बघितले असेल आपल्या व्हॉट्सअपवर की battery operator spare pump महाडीबीटीमध्ये अर्ज करा, 50% अनुदान त्यावर आपल्याला भेटत आहे. परंतु यामध्ये भरपूर पॉम्पलेट आपण आपल्याजवळ आलं पण असेल किंवा 50% अनुदान ऐकल्यामुळे जे शेतकरी आहेत अर्ज करण्यासाठी येत नव्हते 50% अनुदान ऐकल्यानंतर. परंतु आता काही दिवसानंतर नवीन पॉम्पलेट आलं की 100% अनुदान जे आहे बॅटरी ऑपरेटर स्पेअर पंप आपल्याला भेटत आहे लॉटरी पद्धतीने महाडीबीटीमध्ये. परंतु शेतकरी अर्ज करण्यासाठी आता तयार झाले होते, म्हणजे अर्ज करण्यासाठी येत होते. परंतु आता जी साईट आहे 3 ते 4 दिवस झालं जसे शेतकरी अर्ज करण्यासाठी येते, लोड जसा साईटवर आला की त्यामध्ये UID सर्व्हिसचा प्रॉब्लेम चालू झाला किंवा सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम चालू झाला आणि जे आहे शेतकरी, काही शेतकरी अर्ज करून बसले होते अगोदर. आता जे शेतकरी राहिले ते अर्ज करण्यासाठी ज्यांची युजर ID ज्यांना माहीत होती, युजर IDद्वारे पण काही जण शेतकऱ्यांनी केला, परंतु आधार सर्व्हर भरपूर जणांना युजर ID माहीतच नसते. युजर ID परत एकदा घ्यायची असेल तरी पण त्रुटी आली. आता आधारनंच OTPद्वारेच भरपूर शेतकरी अर्ज करत असतात, तर त्याचा सध्या प्रॉब्लेम चालू आहे. तर आता 6 तारीख शेवटची आहे आणि शेतकऱ्याला तर अर्ज करायचा आहे आणि कोटा उपलब्ध आहे, तर त्याकरता आता हे प्रॉब्लेम होता. त्याकरता आता जे नवीन निवारण करण्यात आलेले आहे की तारीख वाढ देण्यात आलेली, म्हणजे मुदत वाढ देण्यात आलेली आहे. तर आपल्याला 6 ऑगस्ट होती, परंतु आता यामध्ये नवीन बदल करण्यात आलेला आहे, तारीख वाढविण्यात आलेली आहे. आता आपण समोर तारीख बघणार आहोत आणि यामध्ये आपल्याला अर्ज जी तारीख आहे देण्यात आलेली आहे, परंतु त्या तारखेची वाट न बघता आपल्याला अर्ज लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत. अर्ज आपल्याला स्वतःला करता येत असेल तर करा किंवा आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जा आणि तिथं अर्ज आपल्याला लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत. अर्ज करण्याला जास्त काही पैसे आपल्याला लागत नाही आहेत. लॉटरी पद्धत आहे, आपलं कदाचित यामध्ये नाव येऊ शकतं आणि मोफतमध्ये आपल्याला बॅटरी ऑपरेटर स्पेअर पंप म्हणजे फवारा आपल्याला भेटू शकतो आणि आपल्याला अर्ज लवकरात लवकर करून घ्यायचा. आपण लाईव्ह बघूया तारीख किती वाढलेली आहे, यामध्ये काय बदल झालेला आहे, आपली साईट कधीपर्यंत सुरुवात होईल. तर साईट जेव्हा चालू होईल तेव्हा आपल्याला अर्ज करून घ्यायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडत असेल, शेवटपर्यंत बघितला, आवडला तर आपल्याला खाली लाल कलरचं बटन असतं सबस्क्राईब बटन, त्यावर क्लिक करायचं आहे आणि जवळ 3 बेल आयकॉन येतात तर आपल्याला तिथं ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. मी जसा व्हिडिओ अपलोड करेन तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनपर्यंत येऊन जाईल यूट्यूबवर, आपण तो व्हिडिओ बघून सर्वात अगोदर लाभ घेऊ शकता. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रापर्यंत किंवा आपल्या जवळच्या नातेवाईकापर्यंत नक्की शेअर करा, कारण ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, mahadbt farmer website open केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला जी तारीख लाईव्ह दाखवणार होतो तर पाहू शकता इथं कोपऱ्यामध्ये कृषी विभागाच्या राज्य योजना कापूस सोयाबीन अंतर्गत बॅटरी ऑपरेटर स्प्रे पंप कापूस पीक सोयाबीन पीक करिता अर्ज करण्याची मुदतवाढ दिनांक 14/8/2000 पर्यंत वाढवण्यात येत आहे. तर यामध्ये पहा तारीख वाढवण्यात आलेली आहे. ज्या शेतकरी मित्रांचे अर्ज राहिलेले आहेत त्यांना अर्ज करण्यासाठी जी आहे तारीख 14 ऑगस्ट तारीख करण्यात आलेली आहे. जी 6 ऑगस्ट शेवटची तारीख होती, परंतु जी वेबसाईटची तांत्रिक अडचणी होत्या आणि वेबसाईट चालत नव्हती, सर्व्हर डाऊन होतं व इतर काही अडचणी या वेबसाईटमध्ये येत होत्या.
काही काही जे अर्ज करण्यात आलेले आहेत ते वापरकर्ता IDने करण्यात आलेले आहेत. आधार क्रमांकचं जे आहे वेबसाईट UID service जिथे not available ते दाखवत होतं. भरपूर काही अशा अडचणी या वेबसाईटवर येत होते आणि अर्ज करण्यासाठी जी शेतकरी अपात्र राहिलेले आहेत त्यांना यामध्ये पात्र करण्यासाठी जे आहे तारीख वाढवण्यात आलेली आहे. आणि या तारीख वाढण्याचं कारण जे आहे त्यांचा कोटा उपलब्ध आहे. कोटा उपलब्ध असल्यामुळे त्यांना तारीख इथं वाढवून देण्यात आलेली आहे. त्याकरता तुम्हाला शेतकरी मित्रांनो आता वाट बघायची नाहीये. जशी साईट चालू होईल, जशी सुरळीत चालू होईल, तुम्ही स्वतः करू शकता अर्ज, किंवा तुम्हाला जमत नसेल तर आपलं जवळचे CSC केंद्र असतील, आपले सरकार सेवा केंद्र असतील, तिथं जाऊन तुम्हाला अर्ज करून घ्यायचे आहेत. तर अर्ज करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला जे आहे 14 तारीख दिलेली आहे, परंतु 14 तारीखची वाट न बघता तुम्हाला त्या 14 तारीखच्या अगोदर अर्ज करून घ्यायचे आहेत. अर्ज केल्यानंतर तुम्हाला जे आहे लॉटरी पद्धत येईल. जेव्हा लॉटरीमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला जे आहे बॅटरी ऑपरेटर स्प्रे पंप तुम्हाला मोफतमध्ये इथं जे आहे वितरित करण्यात येणार आहे. त्याकरता तुम्हाला अर्ज करून घ्यायचे आहेत. आणि मित्रांनो यामध्ये लॉटरी पद्धत असल्यामुळे तुम्हाला कदाचित तुमचं नाव येईल अथवा नाही येईल याकरता असं समजू नका की माझं नाव येणारच नाही, परंतु यामध्ये नाव येऊ शकतं मित्रांनो. एखादबार जे आहे नाव येत नाही, त्याकरता तुम्हाला टाकून घ्यायचा अर्ज करण्यासाठी काय आपल्याला जास्त पैसे लागणार नाही, त्याकरता तुम्ही अर्ज करून घ्या. आणि यामध्ये जे आहे मुदतवाढ करण्यात आलेली आहे, कारण त्यांचा कोटा असल्यामुळे तुम्हाला अर्ज करून घ्यायचा आहे, तुमचं नाव यामध्ये येऊ शकतं. तर मित्रांनो ही जी महत्त्वाची बातमी होती तुमच्यापर्यंत, आनंदाची बातमी होती, कारण भरपूर शेतकरी यामध्ये वाट बघत होते की आता शेवटची तारीख आहे, अर्ज करण्यासाठी चकरा मारत होते. यामध्ये जे कारण ऐकून यामध्ये तारीख वाढवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जी तारीख जशी वाढली तारीख वेबसाईटवर अपडेट झाली की मी तुम्हाला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचं काम करायचं होतं आणि आपल्यापर्यंत हा व्हिडिओ आला असेल, आपल्याला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि असेच नवीन नवीन अपडेट आपल्याला घ्यायचे असतील तर सबस्क्राईब करायचं आणि सबस्क्राईब केल्यानंतर जवळचं बेल आयकॉन क्लिक येईल, तर त्यामध्ये तुम्हाला ऑलवर सिलेक्ट करायचे. मी जसा व्हिडिओ अपलोड करेन नवा तसा तुमच्या यूट्यूबवर नोटिफिकेशनमध्ये येऊन जाईल, त्यावर क्लिक करून आपण माझा नवा व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.